या ठिकाणी आला त्याबद्दल मी प्रथम आपलं स्वागत करतो. आणि काही दोन तीनच महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे तुमच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचणं हे गरजेचं आहे, कारण तुमचं माध्यम हे निपक्षपाती काम करणारं माध्यम असल्यामुळे प्रिंट मीडिया असो अथवा हा डिजिटल मीडिया असो, त्यामुळे आपल्याला यासाठी पत्रकार परिषद आहे. काल नागेश अक्कलकोटे की जे माझे निवडणूक प्रतिनिधी होते उमेदवाराचे, आणि त्यांच्यावर एसीबीने ऐन निवडणूक भरात आलेले असताना, मतदानाला पाच सहा दिवस राहिलेले असताना त्यांच्या घरी सर्च घेऊन गुन्हा दाखल केला. वास्तविक पाहता पूर्वी बी अँड सीच्या इंजिनियरनी त्या घराचं व्हॅल्युएशन, नगरपालिकेच्या परवानग्या हे सगळं झालेलं आहे. त्यांनी पूर्ण माहिती वेळोवेळी एसीबीच्या चौकशी अधिकाऱ्यांना दिली आहे. आणि वीस वीस वर्षातली माहिती नोटीस देऊन चार दिवसात द्या, दोन दिवसात द्या, अशा प्रकारचा एक दबाव वरूनच शासकीय यंत्रणेवर असल्यामुळे हा गुन्हा दाखल झाला. आणि हा गुन्हा दाखल व्हायच्या आधी श्री राजेंद्र राऊत यांनी आठ नोव्हेंबरला, बरोबर आहे, आगळगाव येथील सभेमध्ये याचं सुतोवाच केलं की हे दाखल होणार आहे. याचा उघड अर्थ आहे, याचा अर्थ उघड आहे की यंत्रणा कशी शासकीय दबावाखाली काम करते.
आणि हे सगळं निवडणुकीचं वातावरण हे आपल्या बाजूनी नाही याची जाणीव झाल्यामुळं हा प्रकार केला. याच्या आधी आठवड्या दहा दिवसापूर्वी श्रीमंत तात्या थोरात ते इथं सी सी टी व्ही मध्ये त्यांचं लोकेशन ट्रेस झालेलं आहे. त्यांच्यावर सुद्धा खोटा गुन्हा दाखल अधिकाऱ्यावर दबाव आणून केला. त्याच्या आधी जवळगाव भागातील एक राजकीय नेते त्यांच्याही बायको मुलासहित गुन्हा दाखल आणि अक्कलकोटेंच्या बाबतीत सुद्धा हे कशामुळं, तर अक्कलकोटेवर पूर्वी पण नागेश्वर प्राणघातक हल्ला झाला आणि त्याच्यातून खरोखरीच तो नशीब चांगलं म्हणून वाचला आणि त्या केसमध्ये राऊत यांचे बंधू मुख्य आरोपी असल्यामुळे आणि त्यांना त्याच्यामध्ये आरोपी म्हणून कोर्टानंही ग्राह्य धरल्यामुळे हा राग मनात ठेवून हा सगळ्या प्रकारचा आहे. आणि प्रशासकीय यंत्रणाला हाताशी धरून निवडणुकीच्या तोंडावर कसे प्रमुख नेत्यावर कार्यकर्त्यावर त्यांना अडचणीत आणता येईल हा सगळा प्रकार. मी पण तीस वर्ष आमदार, राज्यमंत्री, मंत्री होतो, पण अशा खालच्या पातळीवर जाऊन मी कधी कुणावर गुन्हे दाखल करण्याचा कधीही यंत्रणेला हाताशी धरून काडीचाही प्रयत्न केला. मी जर त्यावेळेस तसं वागलो असतो यांच्यासारखं, हे राजकारणात सुद्धा दिसले नसते. पण मी लोकशाही मानणारा कालही होतो, आजही आणि उद्याही. पण मला हे सगळं का सांगायचंय, ही जी बार्शीतली स्वतःचीच गुंडगिरी, स्वतःचीच दहशत, हा सगळा प्रकार स्वतः करून दुसऱ्यावर आरोप करून नामनिराळ व्हायचा जो प्रयत्न आहे यांचा, तो लोकांपुढे उघड करण्यासाठी मी आपल्या मार्फत हे सांगू इच्छितो.
दोन हजार एकोणीसचा मी त्यावेळेच्या अखंड शिवसेनेचा उमेदवार होतो. आज त्या दोन शिवसेना झाल्या. त्यावेळेचा एक माझा व्हिडिओ त्या चिन्हाला मत द्या म्हणून तो फेक अकाउंटवरनं हा व्हायरल करण्याचा हा सुद्धा प्रयत्न अतिशय निंदनीय आणि अश्लाघ्य प्रकार आहे. अशाने काही जनता मतदार फसत नसतो. समोरासमोर दोन उमेदवार आहेत, अनेक आहेत, त्यापैकी आम्ही दोघं दोन वेगवेगळ्या पक्षाचे आहोत आणि ते लोकांमध्ये गेलेलं आहे. लोकांची चिन्ह आपापल्या प्रयत्नानं पोचण्याचा प्रयत्न दोन्हीकडनं होतात, पण लोकांची दिशाभूल करणे, संभ्रम करणे हे न शोभणारी गोष्ट, म्हणजे त्याला फेक नरेटिव्ह नवा नवीन शब्द आला की बघा सोपलच माझा प्रचार करायला लागले, हे दाखवण्याचा केविलवाणी प्रयत्न. मी माहिती घेतली आहे, वैरागमधनं दोनशे लोकांच्या नावावर सहाशे सिम विकली गेली आणि त्याच्यातून हा सगळा फेक न्यूज, फेक अकाउंट, त्याच्यावरनं असा हा जेणेकरून संभ्रम निर्माण होईल असा प्रयत्न विरोधकाकडून चालू आहे. त्याच्यात एक नाव मी बघितलं होतं, काहीतरी अवघड असं काहीतरी दिस दिसत होतं ते. ते जे माझी क्लिप मी एक वाचली, मला एकाने टाकलं होतं, म्हणजे असे कुणाचेही आडनावं वापरून हा सगळा प्रकार चालू आहे. आणि याचा अर्थच तुम्हाला कुठेतरी तुमच्या पराभवाची जाणीव व्हायला लागली, त्यामुळे ही सगळी कृत्य समोरच्या उमेदवाराकडून होत आहे. माझं सुज्ञ बार्शीकर आहेत, त्या सुज्ञ बार्शीकरांना या निमित्त आवाहन आहे की विरोधक अत्यंत खालच्या पातळीचं राजकारण करतात.
पूर्वी सुद्धा दोन हजार चारला काहीही कुठंही न भांडण तंटा किंवा जखम वगैरे असं होण्या एवढं कुठलं भांडण यांच्या बाबतीत झालंच नाही. आणि तरी सुद्धा डोक्याला पट्टी बांधून सगळीकडे सकाळी पेपरमधून ते फोटो चौकांमध्ये प्रसारित केले आणि अशा पद्धतीनं निवडणूक लढवण्याची पद्धत ही त्यांची दोन हजार चार साली उघड झाली आहे. आत्ताही माझा जुना व्हिडिओ दाखवून ती आत्ताची ही पद्धत ही त्यांच्या प्रवृत्तीमधलीच एक आहे. आणि मी तरी प्रत्येक सभेत सांगत असतो की सहानुभूती मिळवण्यासाठी हे ग्रस्त कुठल्याही टोकाला जाण्याचा प्रयत्न करतात. उद्या बँडेज सगळ्या अंगाला बांधलं तरी आश्चर्य वाटून घेण्याचं मतदारांनी कारण नाही. फक्त ते खोटं आहे हे तुम्ही लक्षात घ्या मागच्या उदाहरणात. आता बँकांना आरओने सूचना दिली आहे मीटिंग घेऊन की ठराविक रकमेच्या वरचा आर टी जी एस किंवा पे काय अकाउंट वगैरे ते असतं ना, त्याच्यावरून व्यवहार झालेले तातडीनं रोज कळवले. माझी अशी माहिती आहे की अनेक व्यापाऱ्यांना दबावात घेऊन त्यांना आर टी जी एस करून त्यांच्याकडनं रोख रकमा या करून घेण्यात आलेल्या आहेत. त्याची रीतसर आम्ही त्या त्या बँकांविरुद्ध तक्रार ही देणार आहोत, देत आहोत. आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा उगा दडपणाखाली येऊन कुणाच्या तरी बेकायदेशीर कृत्यात स्वतःला अडकून घेऊ नये, हेही माझं या निमित्तानं व्यापाऱ्यांना आवाहन आहे आणि बँकेला पण सूचना आहे. या सगळ्या घटना तुमच्या पुढं मुळात आलेल्याच आहेत, पण त्याचा मी माझी प्रतिक्रिया व्यक्त करणं हे माझं कर्तव्य असल्यामुळं मी आपल्याला नम्रतेनं हे माझं म्हणणं बार्शीकर नागरिकांपर्यंत पोहोचावं तालुक्यातल्या आणि शहरातल्या, अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपले.
फेक अकाउंटवरून जे तुमचा व्हिडिओ व्हायरल केला त्याबाबत आपण काही तक्रार दाखल करणार?
काय दाखल केलेले आहे तहसील यांच्याकडे नाही, आरो आरोकडे केले, पोलिसाकडे केले का, निवडणूक आयोगाकडे केले, इथेही केले.
साहेब, आपण आता महाराष्ट्र शासनाच्या अँटी करप्शन विभागाच्या म्हणजे विभागामध्ये अशा पद्धतीचे दबाव तंत्र वापरून असा गुन्हा दाखल होईल असं आपल्या शब्दातनं लक्षात आलं. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडणूक अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, यांच्यावर देखील दबाव आणला जाऊ शकतो का असं आपल्याला वाटतं?
आता आहे काही प्रमाणात आजही तो आहे. आता दबाव असल्याशिवाय दाखल होतं का?
आता तू आताच तुम्ही सांगितले की वैरागमधनं दोनशे सिम विकलेत, बरोबर? वैराग भागातून.
दोनशे दोनशे लोकांवर
वैराग दोनशे दोन नव्हे अशी माझी माहिती तिथल्या सहकार्य.
हां, नाही नाही दोनशे लोकांनी सिम विकलेत असं बरोबर आहे का?
दोनशे लोकांकडून सहाशे सिम.
दो सहाशे सिम विकलेत, बरोबर.
बरं, हा
तर त्यातून काय नंबर, काय नाव पुढे आलेत का?
नाही, आम्ही शोध घेतोय ना तर.
हां,
हो,
म्हणजे निदर्शन काय असे नंबर आलेत का? नाव नंबर की दहा पाच काय अजून आलेले नाहीत का?
नाही अजून पण त्याचं चालू आहे.
बरोबर.
या फेक अकाउंटच्या माध्यमातून समाजामध्ये एक वेगळा मेसेज जाऊन वातावरण दूषित होईल असं आपल्याला वाटतं.
वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न आहे.
हम्म, हम्म.
शेवटी आता सोशल मीडियामध्ये लोक सुद्धा आता जे वापरणारे आहेत ते खूप जागृत आणि हुशार असल्यामुळं हे त्यांचं काय म्हणायचं त्या ह्याला यश मिळणार नाही, पण प्रयत्न चालू आहे. सांगतो तर काय
माझा एकच प्रश्न होता की हे जे आरोप आहेत, जे अं, गुन्हा दाखल झाला, हे तुमच्या दृष्टीने फेटाळे तुम्ही का ते तुम्हाला काय वाटतं?
सांगा. नाही, ह्या ही चौकशी आहे, ह्या चौकशीला प्रोसिजर आहे, बरोबर आहे.
चौकशी आहे.
पण तुम्ही जर वीस वीस वर्षाचा व्यवहार चारच महिन्यात आम्हाला सगळं सहा महिन्यात आणून द्या म्हणल्यावर अनेक अनेक ह्या डिजिटल बँका झाले त्याच्या आधीच रेकॉर्ड बँकाकडे नाही ना, त्यामुळे ते जेवढं शक्य आहे तेवढं ते देतात. पण हे कसं आहे, पोलिसी खाक्या हा वापरायचं म्हणून तर आपण बघितले चांगल्या चांगल्यांना ते पुढे त्याच्या सुटले, काहीच निघाल नाही, नुसते परत आरोप प्रत्यारोप आहेत, पण त्याचा त्रास झाला ना.